सर्वांना नमस्कार. शोध गुणवंतांचा शैक्षणिक व सामाजिक विचारमंथन या कार्यक्रमासाठी आज आपल्या या विभागामध्ये आलेले आपल्या सर्वांचे आदरणीय प्रमुख उपस्थित मान्यवर सन्माननीय निलेशजी सांबरे साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय सतीशजी सू सतीशजी थूळ, विचारपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, समोर उपस्थित विद्यार्थी वर्ग, परिसरातील प्रत्येक गावातून आलेले ज्यांना शिक्षणाची जाण आहे, सामाजिक भान आहे, असे या परिसरातील विभागातील तालुक्यातून सर्व जे समोर उपस्थित आहे त्या सगळ्यांना पुनश्च एकदा मनपूर्वक नमस्कार. महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो की माझ्या शालेय जीवनापासून आजपर्यंत ज्याच्याकडे कोणतं पद नाही त्याच्याकडे सर्वसमावेशक लागलेलं पद म्हणजे समाजसेवक. म्हणजे अशी तुमच्या देखील आयुष्यामध्ये ही गोष्ट तुम्ही अनुभवली असाल. पण खऱ्या अर्थानं आज जे या हॉलमध्ये उपस्थित आहे त्या सर्वांना खऱ्या अर्थानं समाजसेवक काय असतो, समाजसेवा काय असते हे अगदी आपल्या स्वतःच्या डोळ्यांना बघावं बघायला मिळालं असे सन्मान्य व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय निलेशजी सांबरे साहेब. मी सगळ्यांना विनंती करतो की आपण जोरदार टाळ्यांच्या ह्याच्यात त्यांचं स्वागत करायचं. खरं पाहता काही गोष्टी मी राखूनच बोलतो, तरी पण समोर विद्यार्थी वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे, महिला वर्ग आहे आणि म्हणून सांबरे साहेब या ठिकाणी प्रास्ताविक करत असताना शोध गुणवंतांचा आणि त्याच्यानंतर या विभागामध्ये सन्माननीय निलेशजी सांबरे साहेब यांचं शुभ आगमन हा जो प्रवास आहे तो मी प्रास्ताविकाच्या माध्यमातून मांडणं अधिक उचित समजतो. सगळ्यांना माहितीसाठी सांगावंसं वाटतं की आज तुमच्यासमोर, खास करून विद्यार्थी वर्गासमोर, खास करून तुमच्यासमोर आज या ठिकाणी पांढऱ्या कपड्यामध्ये अगदी येताना तुम्ही गाडीतून पाहिला असेल, सगळे आपल्यासोबतचे तरुण वर्ग पाहिला असेल, पण मित्रांनो एका दिवसात झालेलं नाही, आयुष्यात प्रचंड संघर्ष करावा लागला असेल. कदाचित निलेश सांबरे साहेबांना देखील माहिती नसेल. सांबरे साहेबांची माझी भेट झाली तेव्हा सांबरे साहेबांसमोर माझं व्यक्तिमत्व असं आहे की जसं वेगवेगळ्या ठिकाणी जातात त्या ठिकाणीचे ज्या पद्धतीचे नेतृत्व असतात त्याच पद्धतीचं असेल. पण मला हे सांगावं असं वाटतं की दोन हजार अकरामध्ये साहेब मी पुस्तकांमधून वाचलंय, वेगवेगळ्या लोकांच्या लेखनातून वाचलंय की दोन वेळच्या खायची मौत असते, पण दोन हजार अकरामध्ये माझ्या वडिलांचं अपघाती निधन झालं आणि त्यावेळेला आम्ही ती परिस्थिती अनुभवली आहे. माझी आई त्यावेळेला एका शाळेमध्ये भांडी घासण्याचं काम करायची आणि जो पोषणाहार असायचा तो उरलेला पोषणाहार घरी आणून आम्ही त्या ठिकाणी आमचं जेवण व्हायचं. ही वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही आणि तिथपासूनचा हा प्रवास आहे. मी का सांगतो ही गोष्ट की शोध गुणवंताची संकल्पना तिथून आली आहे. त्याच्यानंतरच्या काळात आयुष्यात प्रत्येक ठिकाणी संघर्ष करावा लागला, प्रत्येक ठिकाणी खस्ता खाव्या लागल्या. त्यानंतरच्या काळात अनेक लोक आयुष्यात येत गेली, त्यांचं मार्गदर्शन लाभत गेलं. प्रामुख्यानं दोन व्यक्तींचा उल्लेख या ठिकाणी मला प्रामुख्यानं करावा वाटतो. त्यामध्ये पोलीस महानिरीक्षक पुण्याचे संजय सिंह एनपुरे सर आणि ठाण्यामधील सुधाकरराव चव्हाण या दोन व्यक्तींनी माझ्यातला आत्मविश्वास जागा केला, स्वाभिमान जागा केला आणि त्यानंतरच्या काळात एक दिशा मिळत गेली.
त्यानंतरच्या काळामध्ये जेव्हा नोकरीमधून व्यवसायामध्ये पदार्पण करण्याची वेळ आली त्यावेळेला सांबरे साहेब तुमच्या माहितीसाठी या ठिकाणी सांगावं असं वाटतं की देशातले नव्हे तर आशिया खंडातले सगळ्यात मोठे प्रोजेक्ट आज आमच्या विभागामध्ये आहे. म्हणजे लावगण डॉकयार्ड असेल, आंग्रे पोर्ट असेल, जे एस डब्ल्यू एनर्जी असेल, जे एस डब्ल्यू पोर्ट असेल, लोकांनी टाळ्या वाजवल्या. पण वस्तुस्थिती ही आहे की ह्या पोर्टमध्ये, ह्या एनर्जीमध्ये आमच्या इथला सर्वसामान्य माणूस सिक्युरिटी म्हणून सॅल्यूट करण्याशिवाय आणि तिथला कचरा काढण्याशिवाय आमची कुठली वेगळी ओळख नाही. ही ओळख बदलण्यासाठी आम्हाला शोध गुणवंतांचा हा कार्यक्रम घ्यावा लागला. ज्या वेळेला आम्ही तलाठी ऑफिसला जातो, ज्या वेळेला आम्ही ग्रामपंचायतीमध्ये जातो, पश्चिम महाराष्ट्रातून येणाऱ्या कर्मचाऱ्यांना आमचा विरोध अजिबात नाही, पण आमची परिसरातली ओळख आजही पेंटर, आजही घरकाम करणारा किंवा आजही मोलमजुरी करणारा अशीच आहे. आणि ती जर ओळख बदलायची असेल तर एज्युकेशनच्या माध्यमातूनच ती बदलू शकते आणि म्हणून शोध गुणवंतांचा हा कार्यक्रम घ्यावा लागला. साधारणतः दोन हजार अठरा एकोणीसची गोष्ट आहे, ज्या वेळेला थोडंफार घरचं भागायला लागलं आणि जे काय उरायला लागलं त्यावेळेला डोक्यात संकल्पना आली की आपण बाहेर पडलं पाहिजे. आणि माझ्यासारखे अनेक तरुणांना ही संकल्पना सांगितली, तरुण जोडले गेले, एक चांगला पाठीमागे बघितला तर अतिशय चांगला समूह तयार झाला आणि त्या माध्यमातून आम्ही साधारणतः दोन हजार एकोणीस पासून तळागाळामध्ये फिरायला लागलो आणि लोकांना शिक्षणाचं महत्त्व समजावून सांगायला लागलो. त्यावेळेला सगळ्यात पहिला आक्षेप घेतला तो म्हणजे हे सगळं कुणबी समाजासाठी चाललंय. साहेब, जेव्हा जन्माला आलो तेव्हा जन्मानं जात कुणबी होती, पण जेव्हा कर्म करायला लागलो तेव्हा कुठलीच जात डोक्यात नव्हती. जात दोनच होत्या, एक होती गरीब आणि दुसरी होती श्रीमंत. इथून पुढे जेव्हा काम करायचं ठरलं तेव्हा गरीब ह्या एका जातीसाठीच करायचं ठरलं आणि त्या माध्यमातून हा शोध गुणवंतांचा कार्यक्रम राबवला गेला. शोध गुणवंतांच्या कार्यक्रमामध्ये परिसरातल्या सगळ्याच शिक्षकांनी अथक मेहनत घेतली, खास करून प्राथमिक शिक्षकांनी. कारण नोकऱ्या जातील याची भीती बाळगली नाही, पण समवेत फिरायला लागले. आम्ही गावागावामध्ये गेलो, जवळजवळ पाचशेहून अधिक मुलांच्या आम्ही संपर्कामध्ये गेलो, त्यांच्या पालकांना एकत्र केलं आणि खऱ्या अर्थानं शिक्षण काय असलं पाहिजे हे समजावून सांगितलं. आज आमची मुलं निश्चितपणानं शिकतात. या ठिकाणी बारावीपर्यंत कॉलेज आहे म्हणून बारावीपर्यंत शिकतात, चाफ्यामध्ये पंधरावीपर्यंत आहे म्हणून पंधरावीपर्यंत शिकतात. पण या प्लेन एज्युकेशन व्यतिरिक्त आमच्या या परिसरामध्ये कुठल्याही स्वरूपाचं दुसरं एज्युकेशन उपलब्ध नाही आहे. त्याच्या पुढे जाऊन सांगायचं झालं तर आमचे कपडे बदलले, आमचं राहणीमान बदललं, आमची घरं बदलली, पण आमचे अजून विचार बदललेले नाहीत. येणाऱ्या काळात जर विचार बदलायचे असतील तर शोध गुणवंतांचा हा कार्यक्रम घ्यावा लागेल. अशा माध्यमातून ही वाटचाल चालू झाली. पण पुढे जाऊन अजून एक प्रश्न उभा राहिला साहेब, की आम्ही लोकांची स्वप्न जागी केली, आम्ही लोकांना त्याची परिस्थिती काय ती समजावून सांगितली, लोकांमधली व्हिजन क्लिअर केली. पण दुसरा प्रश्न आमच्या समोर होता की जी स्वप्न जागी केलेली आहेत त्याला सत्यात कशा पद्धतीने उतरवायचं आहे. आणि त्या माध्यमातून पुन्हा चर्चा झाली. ती दुसरी स्टेज होती की आम्ही शोध गुणवंतांच्या माध्यमातून गावागावात फिरलो, प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलो, प्रत्येक पालकांपर्यंत पोहोचलो, पण पुढे काय करायचं? याचं कारण असं की आज एवढा मोठा फायनान्शियली बॅकअप आमच्याकडे कोणाकडेच नव्हता. जे काही आहे ते तुटपुंजी इन्कम आहे, त्याच्या माध्यमातून घरचं भागतं आणि जे काही थोडंफार आहे त्या माध्यमातून बाकीचे कार्यक्रम होतात. आणि त्याच माध्यमातून पुन्हा चर्चा झाली. या चर्चेमध्ये सन्माननीय बैकर सर होते, पालिये मॅडम होत्या, इथल्या परिसरातली तमाम लोकं होती. आणि त्या शोधात असताना निसर्गाचं चक्र किती चांगलं असतं बघा.
जेव्हा तुमच्या डोक्यामध्ये विचार येतात तेव्हा मार्ग देखील निसर्गच त्या ठिकाणी दाखवतो. आणि अनायसे न जा मुलुंडमध्ये एक विद्यार्थी वसतिगृहाचं ओपनिंग झालं, त्या ठिकाणी प्रमुख मान्यवर म्हणून मुख्यमंत्री साहेब येणार होते. जायचं काही प्लॅनिंग नव्हतं, पण अचानकपणे त्या ठिकाणी जाण्याचा योग आला आणि दहा मिनिटं त्या ठिकाणी सन्मान्य निलेशजी सांबरे साहेब यांच्याशी भेट झाली, चर्चा झाली. ही आठ दिवसातलीच आमची सांबरे साहेबांची ओळख. त्या दहा मिनिटामध्ये सांबरे साहेबांनी प्रस्ताव ठेवला की प्रथमेश, खऱ्या अर्थानं जर काम करायचं असेल, खऱ्या अर्थानं काम बघायचं असेल तर तुम्हाला झडपोलीमध्ये यावं लागेल. तो प्रस्ताव मी गावावरती आल्यानंतर आमच्या सगळ्या प्रमुख लोकांसमोर ठेवला. दोन दिवसामध्ये आम्ही नियोजन केलंय. साधारणतः चौदा जानेवारीपासूनची सुरुवात आहे आणि आज आम्ही ह्या साधारणतः तीन तारीख म्हणजे एकंदरीत सतरा अठरा दिवसांचा प्रवास आहे. आम्ही सगळी प्रमुख मंडळी त्या ठिकाणी झडपोलीमध्ये गेलो. त्या ठिकाणी झडपोलीमध्ये जाईपर्यंत आम्हाला एवढंच माहिती होतं की ठीक आहे, साहेबांकडे पैसे असतील म्हणून शाळा चालू केल्या असतील, साहेबांकडे पैसे असतील म्हणून हॉस्पिटल चालू केलं असेल, साहेबांकडे आर्थिक सोर्स आहेत म्हणून अंध मतिमंद मुलांची शाळा केली असेल, अकॅडमी चालू केल्या केली असेल. पण ज्या वेळेला आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि सी बी एस ई स्कूलमध्ये आम्ही प्रवेश केला, बैकर सर त्याचं ज्वलंत उदाहरण आहेत. सी बी एस ई स्कूलमधल्या ज्या वेळेला आम्ही मुलांना भेटलो तेव्हा आम्हाला असं वाटलं की ही शहरातली मुलं असतील, पण जेव्हा त्यांचे आई वडील बघितले तर तेव्हा सगळं आदिवासी जे लोक परिधान करतात त्या परि परिधान केलेल्या अवस्थेमध्ये त्यांचे आई वडील होती आणि मुलं मात्र अतिशय उच्च दर्जाची, ज्यांना म्हणू शकतो त्या पद्धतीची होती. ते बघितल्यानंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. आजपर्यंत अनेक नेत्यांनी उपचार मोफत केले, पण मेडिसिन कोणी मोफत दिलं नव्हतं, कारण सगळी कमाई मेडिकलमध्येच असते. पण मेडिसिन आजपर्यंत कोणी मोफत दिलं नव्हतं. त्या ठिकाणी गेल्यानंतर कळलं की उपचारासहित मेडिसिन देखील मोफत आहे. अंध मुलांच्या शाळेमध्ये गेलो, ती मुलं आमच्या चांगल्या मुलांना लाजवतील. अंध अपंग ही मुलं अतिशय चांगल्या पद्धतीचं गायन करत होती, चांगल्या पद्धतीचं वादन करत होती. त्याच्यानंतर आम्ही अकॅडमीमध्ये गेलो आणि हे सगळं बघितल्यानंतर आम्ही जे तेरा जण होतो ह्या तेराही जणांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. आम्ही असं म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजेत, पण ते दुसऱ्याच्या घरात, आणि छत्रपती शिवाजी महाराज पाहिजेत, पण जिजाऊ बनायची कोणाची आज रोजी तयारी नाहीये. पालघरमध्ये गेल्यानंतर, झडपोलीमध्ये गेल्यानंतर आम्हाला जिजाऊ बघायला मिळाली आणि त्या माध्यमातून पुढे जाऊन जे लाखो मावळे तयार झालेत, जे छत्रपतींचे विचार घेऊन काम करतायत, ते मावळे देखील बघायला मिळाले. त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्ही जिजाऊ पाहिली, जिजाऊचे विचार पाहिले. सगळ्या लोकांच्या माहितीसाठी सांगतो, जिजाऊ हे केवळ नाव नाहीये, जिजाऊ जिजाऊ हे केवळ व्यक्तिमत्व नाहीये, तर जिजाऊ हा एक विचार आहे आणि तो विचार सांबरे साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी रुजवला गेला आणि आज हे सगळं वातावरण आपल्याला बघायला मिळतंय. ते सगळं बघितल्यानंतर आम्ही या ठिकाणी आलो, साहेबांशी चर्चा केली की साहेब हे जे सगळं वातावरण आहे, आमच्याकडे आमचे कपडे बदलले, आमचं राहणीमान बदललं, पण ही जी एज्युकेशनची व्यवस्था आहे, ही जी आरोग्याची व्यवस्था आहे, त्याची खऱ्या अर्थानं आमच्या परिसरामध्ये गरज आहे. पण आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही जर आम्हाला एखादा दिवस दिलात तर खूप बरं होईल. अतिशय बिझी शेड्यूलमधून देखील या व्यक्तीनं या ठिकाणी आम्हाला येण्याचं आश्वासन दिलं आणि आज सगळ्यांच्या डोळ्यादेखत हा शुभ आगमनाचा सोहळा आपण सर्वजण पाहतात.
पण त्याच्या पलीकडची गोष्ट अजून एक सांगावीशी वाटते की जसं सांबरे साहेब खंडाळ्यात येत आहेत हे समजलं तशा आमच्या सगळ्या यंत्रणा जाग्या झाल्या. सगळ्यात पहिल्यांदा माझ्यावरती गावबंदीचा ठराव आणण्यात आला. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करण्यात आली. ज्यावेळेला आम्ही ऑनलाईन परमिशन टाकली त्यावेळेला डी वाय एस पीकडे पत्र गेलं. सगळ्या यंत्रणा कामाला लागल्या. मलाही कळलं नाही की मी इतका मोठा कधी झालो. सांबरे साहेब, तुमच्यामुळे या आठ दिवसात अख्खा जिल्हा मला ओळखायला लागला. मला खूप बरं वाटलं की विरोधी कधी कधी चांगला असतो. एवढा विरोध झाला म्हणून मी माझ्या पी आयला मी कधी प्रथमेश गवाणकर माहिती नव्हतो, इथल्या पी आयना माहिती झालो, डी वाय एस पीना माहिती झालो, कलेक्टरना माहिती झालो, प्रांतांना माहिती झालो. मी सगळ्या मुलांना म्हटलं टेन्शन करू नका, आपण प्रसिद्ध झालो. म्हणजे आठ दिवसात जर ही गोष्ट होत असेल तर आपण ती जो विरोध असतो, मी नेहमी सगळ्यांना सांगेल, जो जो विरोध होतो तो आपण चांगल्या पद्धतीने घ्यायचा. मी असं म्हणतो जे विरोध करणारे पण आमचेच बांधव आहेत आणि कधी कधी असं वाटतं की ते चांगलं काम करतात आपल्याला प्रसिद्धी देण्याचं, त्याच्यामुळे आता कधी भेटले तर त्यांना जरा शुभेच्छा द्या. त्या पद्धतीनं कामकाज चालू झालं. शेवटी सांगायचं एवढंच आहे प्रस्तावनेच्या माध्यमातून की शोध गुणवंतांचा आम्ही सुरू केला, त्याची दुसरी जी स्टेज होती ती आम्हाला सांबरे साहेबांच्या रूपानं मिळाली आणि येणाऱ्या काळात या ठिकाणी विविध अभ्यासिका चालू केल्या जातील, स्पर्धा परीक्षा अकॅडमी चालू केल्या जाईल, अत्याधुनिक वाचनालय चालू केली जातील. शेवटाकडे जेव्हा एक वाक्य तुम्हा सगळ्या विद्यार्थ्यांना सांगावं असं वाटतं की पुस्तक वाचलं की मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक कोणासमोरही नतमस्तक होत नाही. याचं कारण असं की जेव्हा जेव्हा मला सगळ्या पद्धतीनं परमिशन नाकारलं गेलं तेव्हा एक वेळ मनात असं आलं की सांबरे साहेबांना कॉल करूया का, कारण मला माहिती होतं की या माणसाला कॉल केला तर एका मिनिटामध्ये परमिशन होईल. पण जिद्द सोडली नाही, सगळ्या प्रशासकीय यंत्रणांसमवेत लढलो. माझ्या समवेत जे आयुष्यात मित्र जमवले त्याच्यामध्ये मांडवकर वकील असतील, विवेकदास सुर्वे असतील, यांसारखे असंख्य लोक जोडली गेली आणि कोणाचाही पाठिंबा न घेता, कोणाच्याही पाया न पडता परमिशन आपल्या मोटरसायकल रॅलीला मिळाली. परमिशन महत्त्वाची का होती ते पण सांगतो की आपल्या जिल्ह्यामध्ये सदतीस एक खाली जमावबंदी आहे आणि म्हणून परमिशन होती. जर सदतीस एक खाली जमावबंदी नसती तर आपण अशीही रॅली केली असती. येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थी मित्रांना आव्हान करेल की आयुष्यात जर पुढे जायचं असेल तर दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहेत, शिक्षण आणि आरोग्य. या व्यवस्थेवर काम करण्याची गरज आहे. त्या माध्यमातून जर आपण पुढे गेलो तर निश्चितपणानं आपला सर्वांगीण विकास असेल. मी असं म्हणत नाही की आपल्या विभागातले विद्यार्थी कलेक्टर होतील, तहसीलदार होतील. हे विश्वासानं मी का सांगतोय तर या महिन्यामध्ये माझ्या स्वतःच्या बहिणीचं जे आम्ही कष्टातून उभं केलं, कष्ट करून तिने मेहनत केली, त्या माझ्या सख्या बहिणीच्या तीन एक्झाम क्लिअर झाल्या. त्याच्यामध्ये महाज्योतीच्या माध्यमातून तिला दर महिना बारा हजार मिळतात. तिची नगर परिषद कर निर्धारण क्लिअर झाली, तलाठीची एक्झाम क्लिअर झाली, कुठलीही पोस्टिंग ती घेत नाही, ती आता मंत्रालयासाठी ट्राय करते. हे तुम्हाला विश्वासानं का सांगावं असं वाटतं की जर मेहनत केली तर निश्चितपणानं यश आहे आणि जिजाऊ आपल्या पाठीशी आहे. ज्या ज्या वेळेला जिजाऊ पाठीशी आहे त्या त्या वेळेला शिवाजी महाराज तयार झालेत आणि येणाऱ्या काळामध्ये जरी आपल्याला शिवाजी महाराज तयार करता नाही आले तरी त्यांचे विचारांचे वारसदार तयार करू. तुम्ही शांतपणाने मला ऐकलात, या ठिकाणी पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो आणि इथे माझं प्रास्ताविक थांबवतो.